नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण अगदी हँडमेड मंगळसूत्राच्या डिझाईन्स पाहणार आहोत. अँटिक मंगळसूत्र म्हणजे महाउत्सव आपला चालू आहे मंगळसूत्र. तर आवडला असेल तर लगेचच मी एक एक छान छान डिझाईन्स दाखवणार आहे. तर लगेच ताबडतोब स्क्रीनशॉट घ्या, कारण याच्यावर पूर्णपणे मजुरी ऑफ आहे. म्हणजे जेवढं सोनं वेस्ट केलेलं आहे, जेवढं सोनं त्याच्यावर आहे, त्या पद्धतीत आपण त्याची कॉस्टिंग आकारलेली आहे. आणि आता आपण डिझाईन्स तर बघूयात. आणि सगळ्यांना महत्वाचं म्हणजे की अजिबात खोटं खोटं पॉलिश वाले नाहीयेत, ओरिजिनल आणि कोणाची कॉपी नसलेले दागिने. म्हणजे आपलं वन ग्रॅम मध्ये विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स संपूर्ण महाराष्ट्रात कस्टमाइज डिझाईन करणार आणि कोणाची कॉपी न करणार असं एकमेव दालन म्हणजे आपलं विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स. कारण हे मला सांगताना फार अतिशय आनंद होतोय, कारण तुम्हाला तोळ्यातले दागिने तुम्हाला भरपूर अगदी चौका चौकात नाक्या नाक्यावर मिळतील, पण प्रॉपर तोळ्यातले दागिने ग्रॅम मध्ये आहे की नाही आश्चर्यासारखी गोष्ट? तर खरंच आहे, ही आश्चर्यासारखी गोष्ट आहेच आहे. आणि ते फक्त आश्चर्य तुम्हाला अगदी सत्यात उतरून आणणार आपलं पुण्यातील एक एकमेव पेढी ते म्हणजे विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स. तर अशाच काही तुमच्या दागिने तुमच्याकडचे काही असतील किंवा माझ्याकडचे काही खरेदी करायचे ग्रॅम मध्ये, ते अगदी आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्सला तुम्ही ऑनलाईन ऑर्डर आपली करू शकता आणि तुम्ही ऑफलाईनही दुकानात शॉपवर येऊन खरेदी करू शकता. आणि नक्कीच आपल्या दागिन्यांची खरेदी एकदा तरी तुम्ही नक्की व्हिजिट करा असं मला सगळ्यांना, माझे जे जे व्हिडिओ बघताय त्यांना अगदी मनापासून आग्रहाचं आमंत्रण आहे. तर नक्की तुम्ही एकदा तरी व्हिजिट करा. आणि आता आपण डिझाईन बघूया, चला. असे छान सुंदर रेखीव अगदी पन्नास ते साठ ग्रॅम मध्ये होणारे मंगळसूत्र मी तर एक घातलेलंच आहे. याचा लॉंग व्हिडिओ पण युट्यूबला मी टाकलेला आहे आणि शॉर्ट पण टाकतीच आहे, कारण एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपली कसलीच कॉपी नाही आणि आता खोटं खोटं तर अजिबात नाहीये आणि ओरिजिनल कॉपी म्हणतात ना, नॉट कॉप, खोट म्हणजे कॉपी नाही ते मला म्हणायचं ऍक्च्युली. तर त्या साईज मध्ये आहे की आपण प्रॉपर ग्रॅम मध्ये केलेलं आहे. तर नक्कीच आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. आपल्या अशा सुंदर डिझाईन्स आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये तुम्हाला करूनही दिल्या जातील किंवा रेडी आहेत. आणि याच्यावर पूर्णपणे मी मजुरी ऑफ ठेवलेली आहे. तर लवकरात लवकर आपली ऑर्डर बुक करा. व्हॉट्सअपद्वारे तुम्ही ऑनलाईन ऑर्डर बुक करू शकता. आणि आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.